दिव्य ज्योती वाळू त्याची आरती, महाराष्ट्रातील दिव्य ज्योती वाळू त्याची आरती. नमन माझे जिजाऊस, आज आहे त्याची जयंती. नमन माझे जिजाऊस, आज आहे त्याची जयंती. सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव कोमल आहे. आज बारा जानेवारी राजमाता जिजाऊ याची जयंती. सर्वप्रथम राजमाता जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा, मनाचा मुजरा. राजमाता जिजाऊ या एक थोर पराक्रमी व आदर्श माता होत्या. त्याचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्याचे वडिलांचे नाव खंड लखुजी जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. त्याचा विवाह स शहाजी भोसले याशी झाला. त्यांनी शिवरायावर उत्तम सं संस्कार केले आणि त्यांना एक आदर्श व यशाचा राजा बनवले. अखेर सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. राजमाता जिजाऊ फक्त एक आदर्श माता नव्हत्या, तर एक शूर योद्धा होत्या. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. हे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.